नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे ना थोडासा शूट केलेला आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा. तर हे चार वाजता मुलींनी, दिदीनी आणि स्नेहलने इथं थोडंसं असं फुलांची रांगोळी ही काढून डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे इथलं डेकोरेशन आहे ह्यांनी दिवाळीच्या अगोदरच म्हणजे ज्या ज्या ही करतात ना त्याच दिवशी दाराला तोरण हे लावून घेतलेले. आणि इथं गाड्यांच्या पूजा करायची चालू लक्ष्मीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी. सात वाजलेले आहेत आणि नेमकं बघा इकडं पूजा करायला आलं की बारीक असा पाऊस सुरू झालेला आहे. तसं आभाळ हे आलेलं आहे आणि उष्णता पण आहे, तरी पण थोडं. आणि लाईट गेली, नेमकं पूजाच करून झाली आणि इकडं हे करायच्या टायमिंगला फोटो हे काढायचं हे करायचं तर लाईट गेली. तर इथं दीदीची थोडीशी मस्ती चालू आहे, फुलभाज्या हे ते उडवायचं हे करायचं चालू आहे त्याचं. आणि दिवे हे पणत्या हे लावून घेतलेल्या आहेत, पण हवा इतकी सुटली ना त्याच्यामुळं हे पणत्या आहेत ना लावलेले दिवे आहेत ना ते राहण्याच गेले. गाईच्या गोठ्यात पण लावलेली होती पण तिकडं तर राहण्याच गेली, इतकी अशी हवा सुटलेली. आणि सगळं झाल्यानंतर पूजा ही अगोदरच करून घेतली होती. लक्ष्मीपूजनची पूजा आहे ना लक्ष्मीची, हे अगोदरच मांडलेली होती. तर तुम्हाला दाखवते मी तिथं पण छान अशी पूजा आणि पुरणपोळीचा नैवेद्य आणि जे आपण फराळाचं केलेलं असतं ना त्याचं पण नैवेद्य आणि अनारसे जे आहेत ना अनारसेचा नैवेद्य इथं दाखवावंच दाखवावा लागतो. तर इथं सगळे जेवढी ज्वेलरी काय असेल पैसे हे ते सगळे इथं पूजा करून घेतलेली इथं. तर अशा पद्धतीने लक्ष्मीपूजनची पूजा इथं करून झालेली, सगळ्यांचे दर्शन हे झालेले. तर मस्त असं जेवण केलं सगळ्यांनी मिळून आणि असं झालं लक्ष्मीपूजन आमचं खूप छान. हा आणि हा व्हिडिओ इथे दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. आणि ज्या दिवशी दिवाळी पाडवा असतो ना त्या दिवशी दिवाळी पाडवा आणि बलिप्रतिपदा त्या दिवशी, तर त्या दिवशी हे ओवाळायला येतात. हे आमचे लेकूळ आहेत जे की दरवर्षी हे ओवाळायला येते तिथं. तर इथं त्यांना आहे ना ओवाळणीही घातलेली, इथं साडी चोळी देऊन आणि जे आपण फराळीचं केलेलं आहे ना दिवाळीतलं ते पण इथं त्यांना दिलेलं आहे. आणि खूप दिवसा आमचं लग्न झाल्यापासून जवळजवळ हे पंचवीस वर्षापासून मला आठवतं हे येतात. प पंचवीस वर्षापासून ह्यांचं येणं हे चालू आहे. अगोदर ह्यांच्या सासूबाई ह्या येत होत्या, आत्ता ह्या येतात. आणि आता ही शेवटची पिढी असणार आहे, इथून पुढं हे करण्यासाठी हे करण्यासाठी सगळ्यांना लाज वाटते, नको वाटतं हे करायला. तर बघा ही शेवटची पिढी असणार आहे. आणि बघा इतकं सारं हे सगळं ओवाळण्यासाठी करदुडे आणि दोघा जणांना आणलेलं आहे, साहेब आणि दोघं जण आहेत ना इथं, दोन दोघांनाही दोन आणलेलं आहे. तर इथं पान, सुपारी, विड्याचे पानं, अजून पान सुपारी आणि खोबऱ्याची वाटी, करदुडे. तर इथं ना आज आहे ना पांडव घालावं लागतात, गवळणी घालावं लागतात आपल्याला, तर ते घालायचं चालू आहे माझं. आणि गाय गोऱ्याची बारस आहे ना त्या दिवसापासून हे पांडव घातले, हे गवळणी घातले जातात. तर आज गवळणी आणि पांडव पण घालायचे असतात आणि हिथंही घालायचे आणि शेतातही घालावं लागतात आपल्याला. तर अगोदर गवळणी घालू आणि गवळणी आहेत ना आमच्या चुलत सासूबाई इतक्या छान पद्धतीने घालतात ना, पण आता म्हणजे आत्ता बी घालतात, पण आता जे वय झालं आहे त्यांचं, त्याच्यामुळे एवढं हे होत नाही. तर म्हणजे जे काम करीत होत्या ना ते सगळं इथं काम करतात. आणि इथं गवळण्यांचे सगळ्यांचे कामं चालू आहेत हे दाखवलेलं इथं. तर ह्या गवळणीचं इथं ताक चालू आहे, ताक करायचं चालू आहे. तर आणि हिथं ही गवळण आहे ना, हिचं दळण दळायचं चालू आहे जात्यावर. ही आहे ते देवपूजा करून तुळशीला पाणी घालते. ही गवळण आहे ना ती ही जे गुराखी आहेत ना त्यांच्यासाठी भाकरी घेऊन चाललेली आहे. तर आणि ही ह्या गवळणीचं आहे ना स्वयंपाक चालू आहे इथं. आणि हे धान्य जे सडत होते ना ते ह्या गवळणीचं धान्य सडायचं चालू आहे. आणि ही पहिलं गावाला अशी वेस होती, त्या वेशीतून जावं लागत होतं. तर अशा पद्धतीने ही वेस केलेली. आणि ही गवळण आहे ना इथं ही गवऱ्या चालू आहेत, हिच्या गवऱ्या घालायच्या चालू आहेत. आणि इकडे आहे ना हा डोंगर, ह्या डोंगरावर काही गायी चरतात. आणि हे दोन आहेत ना राखोळीत जे गायांना सांभाळण्यासाठी गेलेले आहेत ना ते. आणि इथे तर काही गायी तळ्यावर पाणी पितात. आणि इकडे आहे ना हे आपलं भात शिजवायचं, इथं दूध उतू लावायचं आणि दूध उतू लावल्यावर त्याच्यातच मध्ये हे आपल्याला थोड्याशा शेवाया टाकून इथं शेवायाचा भात करायचा आहे. आणि हाच नैवेद्य आपल्याला रानात दाखवायचा, जिथं पांडव आपण घालतो ना ते. आणि इकडच्या साईडला आहेत ना हे, तर हे पाची पांडव आहेत, पांडव पण इथं घातलेले आहेत आपण. पाची पांडव, त्यांच्यासोबत द्रौपदी आणि कुंती असं त्यांचा परिवार आहे सगळा. तर हे बघा वेशीतून असं गाव दिसत दिसायचं पहिलं, म्हणजे गाव वेशीतूनच जावं लागत होतं. आणि इकडं ह्या तळ्यात गाई पाणी पितात आहे आणि ते चालू आहे त्यांचं पाणी प्यायचं गायांचं चालू आहे. इकडं आपलं भात पण शिजायचं चालू आहे. बऱ्याच वेळी बघितलं पण फुलपात्रात हे झाल्यामुळं दूध काय खाली सांडलं, इथपर्यंत आलं पण दूध काय सांडत सांडलंच नाही खाली. पण मग जसं जसं ते घट्ट व्हायला लागलं, एकदम हार पडला त्याच्यामुळे घट्ट व्हायला लागलं, उतू जात नव्हतं. त्यासाठी मग मस्त फु खूप फुकळ फुकून फुकून ही केलं, पण तरी पण दूध काही वर आलं नाही. मग अशी त्याच्यामध्ये ना शेवया टाकून घेतल्या आणि भात लवकर होईल असं हे बघ हे केलं. जास्त पण नाही, थोडंसं हे झालं की लगेचच आपल्याला हार थोडासा कमी करायचा आहे, नाही तर हे शेप नंतर मग करपल्या जाईल. बघा कितीही प्रयत्न केला पण हे दूध वर आलंच नाही इतक्याच्या वर. तर पटकन हे हे झालं आणि वारं सुटले. बराच वेळ इथं पेटवायला लागला, हार चुलीतला भिजला तोपर्यंत बराच वेळ गेला. आणि इथं शेवया टाकून घेतलेल्या आहेत. शेवया टाकल्या, गेलं गेलं लगोलग शेवयाचं होतं, जास्त काय वेळ लागत नाही. मग आपण नंतर जे रानात आहेत ना रानातले पांडव घालायला जाणार आहोत. आपला भात शिजवून तयार आहे आणि आता आपण पांडव घालायला जाणार आहोत रानात. आणि हाच नैवेद्य दाखवावा लागतो आपल्याला. आणि भैयांनी पांडव घातले. आणि बघा इथं स्नेहलचं आहे ना हे वाजवायचं चालू आहे. हे बिडी बॉम्ब कसले आणले त्यांनी, बि बिडी टोटे बॉम्ब काय म्हणतात ते, पण ते सगळे फुसकेच निघायला लागले, त्याच्यातून काय आवाज एवढा होईना. <laughs> ते मोठं वाजव की.
आणि बघा इतकं सगळं इथं वाजवायला आणलं होतं, पांडव घातले घालतेत ना तिथं वाजवतात, थोडंफार फटाकडे वाजवते ते आणले होते, पण सगळे आणले तेवढे खराब निघले बघा. ते हे करून करून मग तिने हे एवढं लावलं, पण हे पण म्हणजे हे झालं नाही. आणि नेमका कॅमेरा बंद व्हायचा बऱ्याच वेळाने ह्याचा आवाज झाला, कसे झाले त्याच्यामुळं आम्ही हसत होतो की इतकं हे करून आणले वाजवण्यासाठी, पण एक पण इथं वाजलं नाही, सगळे खराबच निघले.
लय आवाज येतो का त्याचा?
आणि हे राजम्याचं रान आहे, इथं आपण हे पांडव घातलेले इथं. आणि बघा जर असं घालताना असं काही हे अगरबत्ती असेल किंवा हे वाजवायचं हे येत ना, तर ऊसाच्या रानाच्या इथं नाही घालायचं असं म्हणजे.
झाले किती आणले? त्याला ते छोटं.
तर इथं राजम्याच्या रानात आपण घातलेलं, जिथं मोकळं रान आहे ना तिथं हे घातले ते एक म्हणजे एक जाग्यावर कुठं तरी कुठेही घातले ना तरी चालतं. तर इथं पांडव घालून झाले झालेले. तर आम्ही सुनबाई, मी, बाई, माझा मुलगा भैया आणि आम्ही तिघंजण आलेलो तिकडं घालायला हे पांडव घालण्यासाठी. तर इथं तिने फटाकडे हे वाजवले. आणि बघा सांगितलं होतं इडा पेडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे असं म्हणून इथं देवाचे आपण हे केलेले, इथं पांडव घातलेले इथं. आणि बघा हे आपल्या जे आहेत ना आत्ताची पिढी त्यांना माहीत नाही, तरी त्यामुळे तर त्याला सोबत आणलं होतं घालण्यासाठी. तर असं सांगितलं होतं, पण त्यांनी आहेत ना ज्या कुंती आणि द्रौपदी आहेत ना तर त्यांना त्यांची पूजा समोर केली आणि पांडव मागं, तर उलटं सुलटं झालं होतं, ते व्यवस्थित करून घेतलं. आणि बघा इथं ना पांढराच गंध त्यांना लावत लावतात. तर ज्यावेळेस त्यांना वनवास मिळाला होता ना त्यावेळेसच्यापासून ही प्रथा आहे पांडव घालायची रानामध्ये. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.